हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या बहिणीवांचं स्वागत आहे. बघा, आज आहेत गाठी घ्यायच्या आपल्या लक्ष्म्या जाणार आहेत आज. त्याच्यामुळे आपल्याला खूप वाईट वाटतं लक्ष्म्या जायचं म्हणलं की. आणि खूप आपण छान त्यांचं स्वागत केलेलं आहे दोन दिवस मस्त एकदम छान. आणि आता तयारी केलेली आहे, गाठी घ्यायची तयारी केलेली आहे. बघा मस्त अशी. बघा जेवणाचं ताट आहे हे, तयारी केलेली आहे. आता जीव घालायचा आहे. बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे आपल्या सुनबाईनी, खूपच सुंदर काढलेली आहे. त्याच्यामुळे खूपच सुंदर, खूपच सुंदर आरतीचं ताट आहे बघा हे. आणि ही गाठी घ्यायचे साहित्य, सोळा वस्तू आपण घेतलेल्या आहेत. हळदी कुंकाचे बघा, लोकर, हळदी कुंकू, सुपारी, कुंड, खारीक, दोरे, पान, झेंडूच्या पानाचे, तुळशी आणि हे हळदी कुंकाचं ताट आहे. मस्त. चला आपण मस्त अशी तयारी करून घेतलेली आहे. नैवेद्य पण दाखवून झालेला आहे. त्याच्यामुळे आता बायका बोलवायच्या आहेत आणि गाठी घ्यायच्या आहेत.
ट्रेंड मेंबर.
थांबा, चालू झालं. या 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 सगळ्या जणी या या हळदी कुंकाला या या. आमच्या लक्ष्मीच्या गाठी घ्यायच्या आहेत. तयारी हो झालेली आहे तयारी.
झाली का तयारी?
बघा छान, बघा रांग.
हो, खूप छान केली रांगोळी.
हा चला चला चला,
रांगोळी पण खूप छान काढली.
काढली का मस्त, thank you.
सुंदर सुंदर सजावट केलेली आहे.
बघा रांगोळी सुद्धा सुंदर काढलेली आहे सुनबाईनी.
कधी पटपट ओळखी रांगोळी एवढे
चला चला चला, बसा बसा सगळ्या जणी बसा खाली
रांगोळी पुढे वेळ झालं, प्रॅक्टिस रांगोळीला आला.
बसा बसा, इकडे तोंड करून बसा असं. बघा आपण अशी गाठीची तयारी केलेली आहे. सगळ्या सुवासनी आपल्या पाच सात सुवासनी आलेले आहेत. तर शीतल आपली कुंकू लावत आहे, त्यांना बघा लावणार आहे.
रात्रीचं दुखणार.
ए ग लक्ष्मी येतच होते, आंब्याच्या बनी उतरले होते, आंब्याचे आंबे तोडीत होते, सुवासनीच्या ओठावरीत होते, ये ग लक्ष्मी येतच होते.
उतरले होते, केळीच्या केळी तोडीत होते, सुवासनीच्या ओठ्या भरीत होते, ए ग लक्ष्मी येतच होते.
नागवेलीच्या बनी
उतरले होते, नागवेलीचे पान तोडीत होते, सुवासनीला ओठ्या
भरीत होते.
ए ग लक्ष्मी येतच होते. मोगऱ्या
बनी उतरले होते, खारकाच्या खारका
तोडीत होते, सुवासनीच्या ओठ्या भरीत होते, ए ग लक्ष्मी येतच होते.
बदामाच्या बनी
उतरले होते, बदामाचे बदाम तोडीत होते, सुवासनीच्या ओठ्या भरीत होते, ए ग लक्ष्मी येतच
होते.
मोगऱ्याच्या बनी उतरले होते, मोगऱ्याचे फुले तोडीत होते, सुवासनीला गजरे देतच होते, ए ग लक्ष्मी येतच होते.
लक्ष्मीला म्हणावं.
हा.
एक लक्ष्मी
येतच होते. म्हणा की डाळिंबाच्या च्या बनी उतरले होते, डाळिंबाचे डाळिंब तोडीत होते, सुवासनीच्या ओठ्या भरीत होते, ए ग लक्ष्मी येतच होते.
हळदीच्या बनी
मी उतरले होते,
हळदीचे हळकुंड
तोडीत होते, लक्ष्मीच्या गाठी घेतच होते, ये ग लक्ष्मी येतच होते. मोसंबीच्या बनी उतरले होते, मोसंबीच्या मोसंबी तोडीत होते, सुवासनीच्या ओठ्या भरीत होते, ए ग लक्ष्मी येतच होते. बघा की काय काय. सीताफळाच्या बनी उतरले होते, सीताफळाचे सीताफळ तोडीत होते, सुवासनीच्या ओठ्या भरीत होते, ये ग लक्ष्मी येतच होते. सफर सफरचंदच्या बनी उतरले होते, सफरचंदचे सफरचंद तोडीत होते, सुवासनीच्या ओठ्या भरीत होते, ए ग लक्ष्मी येतच होते. ए ग लक्ष्मी येतच होते, सुवासनीच्या ओठ्या भरीत होते, ए ग लक्ष्मी येतच होते. हळदी कुंकला सुवासनी बोलवीत होते, ए ग लक्ष्मी येतच होते. ए ग लक्ष्मी येतच होते. तुळशीच्या बनी उतरले होते, तुळशीच्या तुळशी तोडीत होते, लक्ष्मीच्या गाठी घेतच होते, ये ग लक्ष्मी येतच होते. उतरले होते, गुलाबाचे गुलाब तोडीत होते, सुवासनीच्या वेणीला लावीत होते, ये ग लक्ष्मी येतच होते.
ह्यावेळेस काय
भरपूर केलंय पण एवढं वाटेना उभा केल्याशिवाय.
नाही भरपूर नाही केलं काय, जास्त थोडंसंच आपलं बसून असल्यामुळं आपल्या छोट्या छोट्याच केले,
ते पाहिजेत का?
हम्म.
असं जास्त केलं नाही.
करताच येत नाही की.
नाही छत वगैरे काय टाकलं नाही, आपलं साधं केलं.
नाही तर ही गच्च भरत असते, रस्ताच राहत नाही.
लावा.
ह्याच्यावर धरायचं ना.
हा, त्याच्यावर धरायचं.
पुऱ्या येतात का?
द्यायचं का?
तिकडून घ्या की, तिकडून घ्या.
हा, लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
देऊ का?
हम्म.
लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
राजलक्ष्मी मागते.
लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
आरोग्य मागते.
मोठ्यानं म्हणा.
लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
लेकरं बाळं मागते.
लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
धनसंपदा मागते.
चार झाले.
आता
लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
सुजित पाटलांना आयुष्य मागते.
हा, या इकडे चला.
ते गाणं होतं की पाटील बाई. लक्ष
लक्ष्मीला कुंकू लावूया ग, प्रेमे पाहूया.
माय
माझ्या लक्ष्मीला कुंकू लावूया ग, प्रेमे पाहूया. लाल पैठणी तिने सली, हिरवी सावळी शोभली, नाना परीचे अलंकार लाली, कुंकू लावूया ग, प्रेमे पाहूया.
लाल ते माय
माय माझ्या लक्ष्मीला कुंकू लावूया ग, प्रेमे पाहूया. दिसते किती सुकुमार, तिचे पानेदार, नाक सरळ सुंदर, रूप तिचे मनोहर,
डोळे तिचे दृष्ट काढूया
या ग प्रेमे पाहूया. माय माझ्या लक्ष्मीला
कुंकू लावूया
ग, प्रेमे पाहूया.
आवती
ठाण भक्ताची ती कुलस्वामिनी, चतुर्भुज नारायण दासी चरणी झालेली दृष्ट काढूया ग, प्रेमे पाहूया. माय माझ्या लक्ष्मीला दृष्ट काढूया ग, प्रेमे पाहूया.
माता की जय.
माता की जय.